28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र राजवीर याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्याला वर्गाच्या वतीने विनंती करते. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानपन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
चला शिक्षक सगळे चला.
तसेच शिक्षक, मुख्याध्यापक व शिक्षकांनी महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
यापुढील सूत्रसंचालन मी करणार आहे. आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. यासाठी इयत्ता सहावीतील राधिका ही आपले विचार मांडेल.
नमस्कार, माझे नाव राधिका. मी आज तुम्हाला महात्मा फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाई यांच्याशी झाला. 1791मध्ये मानवी हक्कावर आधारित थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. तेव्हापासून त्यांनी स्त्री शिक्षण आणि मागासवर्गीयांचे शिक्षण व उद्बोधन यावर भर देण्याचे ठरवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद राधिका. यापुढे इयत्ता सहावीतील अंकिता ही आपले विचार मांडेल.
नमस्कार, माझे नाव अंकिता गोपाळ वदर. मी इयत्ता सहावी शिकते. मी आज तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीफार माहिती आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. ते त्यांच्या वडिलांचे 14वे आणि शेवटचे अपत्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रामजी बालोजी यांचे सुपुत्र होते. बाबासाहेबांचे वडील ब्रिटिश सैन्यात सुभेदार होते व ते संत कबीरांचे अनुयायी होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अंकिता. यापुढे इयत्ता सहावीतील मयुरी ही आपले विचार मांडेल.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचारांचा पगडा आंबेडकर यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचल्यामुळे त्यांना मनन चिंतन करण्याची सवय झाली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यांमुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या थोर कृतज्ञवान राज्यघटनेच्या शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबते. जय हिंद.
मयुरी. आता या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना अशी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्यांची, विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थी शालाबाह्य राहणार नाही यासाठी संकल्प करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजवीर. आता यापुढे इयत्ता सहावीतील भक्ती ही आभार प्रदर्शन करेल.
आज आमच्या या वर्गाच्या बालसभेला सर्व शिक्षकवृंद, मुख्याध्यापिका उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. आमच्या वर्ग शिक्षकांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. अनन्या व सुप्रियाने अतिशय छान सूत्रसंचलन केले. राधिका, मयुरी, अंकिता यांनी त्यांची मनोगते मांडली. आज तुम्हाला या बालसभेत महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगचित्रे रेखाटलेली दिसतात. ही प्रसंगचित्रे अश्विनी व अनन्याने रेखाटलेली आहेत. यामुळेच ही बालसभेची वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच मी तुम्हा सर्वांचे इयत्ता सहावीच्या वतीने आभार मानते व हा कार्यक्रम संपला असे अध्यक्षाच्या वतीने जाहीर करते. जय हिंद.